Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर 15-20 दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही. त्याचं कारण असं होतं की आमच्या घरी माझ्या नंदेचं लग्न होतं, त्यामुळे सगळी धावपळ आणि माझी तब्येतही बिघडली त्यानंतर. तर व्हिडिओ शूट केलेले आहेत लग्नाचे आणि तयारीचे सगळे. तर पुढे दाखवते मी तुम्हाला. तर सांजोऱ्यांचं सारण करायला घेतलेलं आहे. एकीकडे हे बघा, तुम्ही बघू शकताय, कढईमध्ये रवा भाजायला टाकलेला आहे आणि इकडे खोबरं घेतलेलं आहे किसून, गूळ किसून घेतलेला आहे, ही खसखस आणि तीळ. आणि हे बघा, हे हवेने असे बाजूचे आंब्याच्या झाडाच्या कैऱ्या पडतात, शाकी लागल्या आहेत त्या, त्या अशा आणून ठेवल्या. कोणी खात नाही, जास्त आंबट आहे तो आंबा, त्यामुळे. तर तुम्हाला मी पुढे दाखवते. हे सकाळीच करून ठेवते जेणेकरून दुपारपर्यंत छान असं पाकात मुरून जाईन हे सारण. आणि दुपारी बनवणार आहे सांजोऱ्या. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर इथे तुम्ही पाहू शकताय, मम्मीने आणि मी बनवलेल्या आहे सांजोऱ्या. तर एकटीकडनं एवढं होणार नव्हतं, त्यामुळे मी मम्मीला बोलवलं, आम्ही दोघे मिळून बनवलं. आणि ह्या न्यायच्या होत्या सांजोऱ्या मला गावाला, तर अशा बनवल्या हळदीच्या दिवशी नवरीसाठी. आणि सगळी गावाची जाण्याची धावपळ चालू होती आवरण्याची. बघा, अशा छान मस्त लाटून घेतल्या आणि त्यानंतर तेलात तळून घेतल्या. तर तुम्ही बघू शकताय, बघा अशा तळून घेतलेल्या आहे सांजोऱ्या. आणि थोडंसं उरलं आहे सारण, तर ते गावावरनं आल्यानंतर घरी खाण्यासाठी बनवेल असं म्हणून ठेवलं. तर एवढं जास्त काही बनवलं नाही, एवढं बनवलं आता तेवढं खूप झालं गावाला नेण्यासाठी. आणि इथे घेतली ती नंतर दगडू तेलीची मेहंदी होती ही, तर केसांना लावण्यासाठी भिजवायची होती. तर इथं लोखंडी कढई घेतली मी आणि त्याच्यात टाकून घेतली. ही कढई स्पेशल मी मेहंदीसाठीच करून ठेवलेली, मेहंदी भिजवण्यासाठी. तर एका साईडला चहापत्तीचं आणि कॉफीचं पाणी पण करून घेतलेलं होतं आणि मेहंदी टाकून घेतली. एवढी खूप जास्त होणार होती ती मेहंदी, त्यामुळे अर्धी घेतली, अर्धी नंतर ठेवली आणि पाणी टाकून भिजवून घेतली ती मेहंदी. 2-3 तास भिजवून दिली तिला व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून छान कलर येतो त्याला. आणि लोखंडी भांड्यात भिजवली म्हणल्यावर खूपच मस्त असा कलर उतरतो तिच्यामध्ये. थोडं थोडं करून पाणी टाकून भिजवली.
आणि त्यानंतर मला वैष्णवीने मेहंदी लावून दिली. 3-4 तास नंतर भिजल्यानंतर तिच्याकडनं लावून घेतली केसांना. तर लेकरांनी पण लावून दिली मला मेहंदी आणि मस्त असा बुचोडा घालून मेहंदी लावून दिली तिने मला. त्यानंतर 2-3 तास ठेवली ती मेहंदी आणि केस धुतले कोमट पाण्याने मस्त आणि छान मेहंदी निघून पण गेली. त्यानंतर आयब्रो वगैरे पण करून आली आणि संध्याकाळची वेळ झाली, मग स्वयंपाक वगैरे केला आणि मग मला मेहंदी काढायची होती, तर मैत्रिणीकडे जायचं होतं मेहंदी काढायला. त्यानंतर मग मैत्रिणीकडे गेलो, मेहंदी वगैरे काढली आणि पुढचा व्हिडिओ संभाजीनगरला जाण्याचा आहे. खूप छान अशी मेहंदी काढून दिली मैत्रिणीने माझ्या.
तर अशी लग्नाची तयारी झालेली आहे आणि घरात सगळा पसारा पडलेला आहे, तर आता आवरायचा आहे तो पसारा. तर व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.